छत्तीस नंबरला जे अमृताचा कलश आहे तो आमचा आहे अमृताचा कलश आमचा आहे इतक मला माहिती होत आणि दुसरी गोष्ट मला बरेच लोक विचारत असतात दीपक भाऊ म्हणजे आमच्यातले समजा काही तज्ञ वकील आहेत ज्यांनी लढा लढला ते म्हणतात दीपक भाऊ हा कायदा आहे तो कायदा आहे हे कलम आहे मी म्हणतो बाबा हे सगळं तिकडं ठेव मला एका गोष्टीवर विश्वास होता तो बाबासाहेबांच्या संविधानावर आणि मला एक गोष्ट आहे की हजार चौदा लामध्ये देवाभाऊ म्हणले होते की धनगरांनो आतापर्यंत तुमचा फक्त मतापुरता वापर केला तुमचा वापर झाला आता तुम्ही आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमचं आरक्षण देतो आणि देवाभाऊ हे माझ्यासारखे नऊ उपोषण करते होते पंधरा लाखापेक्षा जास्त लोक होते यांच्या समोर बोलले ते माहीत आहे म्हणून मी उपोषणाला बसलो अरे तेव्हा बहुवर विश्वास किती आलेल्या विषय बाबासाहेबांच्या होता पण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरांना ऐकलं असेल तर सदावर साहेबांना ऐका रे दादा अरे ऐका रे हा ऐका मला मी लिडवालो बोलताना किती आतून आतडे पेव आले मला माहिती आहे सदावर्ते साहेब बोलता ते बोलतात त्यांची बोलण्याची स्टाईल आहे याच्यात तुम्ही कमी जास्त युक्तिवाद करू शकता पण ते बुद्धिमान आहेत आणि त्यांना कायद्याचं नॉलेज राज्यपाद युक्तिवाद नाही आहे आणि आज ते सदावरते साहेबांना या संबंध महाराष्ट्रातल्या धनगरांना सांगितलंय आता तरी धनगरांना पटलं की नाही तुम्ही एस टी म्हणून वकील साहेब ऐकत ते आले असतील घरून मला जोश नाही पण त्यांनी जे म्हणलं की हा मी एस टी आता पटलं ना हम मी एस टी मग मी जे तुम्हाला वकील साहेब येण्याच्या अगोदर सांगत मी एक वॉक्य सांगितलं माझ्या आयुष्यातलं धनगर जमातीच्या इतिहासातलं शेवटचं आंदोलन आहे आणि मी त्यांना सांगितलं मी जे चोवीस तारखेला बाकी गोष्टी बोलत अजून ते अर्धवट आहेत पण मी सरकारला विचार सरकार खबरदार माझा आवाज चालू आहे चोवीस तारखेला तुम्हाला इशारा मोर्चा आहे आमचा हक्काचा आहे तेवा भाऊ आम्ही माझा आवाज चालू आहे तोपर्यंत द्या माझी श्वास चालू आहे तोपर्यंत मला आनंद उत्सव साजरा करू द्या माझा श्वास चालू आहे परंतु माझ्या लेकरांना प्रमाणपत्र द्या भावांनो मी जिवंत आशेपर्यंत तुमचं यष्टीचं प्रमाणपत्र मिळेल विश्वास ठेवा महाराष्ट्रातला मीडिया सोशल मीडिया पाहतो धनगरांनो पेटून उठा दीपक बोरडेचा शॉल त्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला पत्रणाऱ्यांचे घर आम्ही त्या सम्राट चंद्रगुप्ताच्या अशोकाचे वंशज आहे पुढे मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहे झुकला ना अरे ते इंग्रजच्या माणसापुढे झुकले त्या महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहे अरे एकटा यशवंतराव जगत जे इंग्रजांना भिडला अरे तुम्ही किती आहे मी जाहीर बोलतो उद्या माझ्या ताकद राहिली मला माहित नाही मीडिया माझा ऐकायला मला माहित नाही काय कायदे आपले लेकर जे लेकर शाळेत शिकतात त्यांना चोवीस तारखेच्या मोर्चात आणा एकाही लेकराला घरी ठेवू नका बाबा तुम्ही नाही आले चालत शाळेच्या गणवेशात लेकरांना आणा माझ्या आईल्या माईंच्या लेकींना आणा तुम्ही नाही आले चालत कारण तो शांततेचा

शाळेत जाणाऱ्या ज्याला नोकरीचं भविष्य अशा एकाही मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही जे मेंढरा आले बाजार होऊन आत्महत्या करत असतील बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील या सर्वांनी बघावत पुन्हा दाखल करा माझ्यावर मध्ये दे झालं त्याच्या पलीकडे घडवा माझा श्वास जोपर्यंत माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत पोलिसांची भीती माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या सरकारची भीती ज्या दिवशी माझा श्वास संपला त्या दिवशी तांडव करायचं मोदी साहेबांचे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद